नम्र विनंती, हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीला स्पर्श करा आणि लाईक करा.
Rashtrasant तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येत आहे. येथील पदाधिकारी श्री भानुदासजी कराळे दादा यांचा सत्कार
त्याच्यानंतर सिलेक्टेड करून त्याच्यात मग नावं वगैरे टाकून जसं पिक्चरमध्ये आपण पाहतो की नाही ते.
आमचे मार्गदर्शक श्री बबनरावजी बुंदे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
म्हणजे यूट्यूबवर जे आहेत सध्या आपण पाहतो तसं.
हो हो तसं.
जोरदार टाळ्या होऊ द्या.
लाईव्हमध्ये क्वालिटी नाही राहत, एडिटिंग नाही करता येत, काही नाही, जसं आहे तसं. जर मोबाईलचे जर स्पीड कमी असेल ना, तर असं काळपण झावळ झावळ दिसतं.
हम्म हम्म.
आणि लोक, हो, लोक मग उठून पळते, आम्हाला म्हणजे अजून
एडिट करूनच टाका लागतं.
बोलो वंदनीय Rashtrasant तुकडोजी महाराज की.
बंद करायला लावलं. मी तर पाच एक मिनिटाचं करत असतो लाईव्ह, पण तेही बंद करायला लावलं होतं.
यानंतर
उठून पळाले.
मान्यवर श्री भानुदासजी कराळे दादा यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द मनोगत मनोगतपर या ठिकाणी मांडावे.
हॅलो. पूजनीय गुरुदेव, अदृश्य रूपाने वास करणारी गुरुदेव शक्ती, विश्वसंत वंदनीय Rashtrasant तुकडोजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन या पवित्र भूमीला वंदन करून आज आठवण होते ऋषी घुसरकर महाराजांची.
पाच एक वर्षाच्या अगोदर करू मी तसं. लोक नाराज, क्वालिटी नाही भेटत ना मग त्यांना. आता सगळं हाय डेफिनेशनमध्ये आपण पाठवतो.
काय नाव आहे आपलं चॅनल?
हे कार्ड कार्ड
खऱ्या अर्थाने या भागामध्ये ऋषी घुसरकर महाराजांनी जे कार्य केलं त्या कार्याची आठवण आणि त्या कार्याचा इतिहास
चेक करतो.
आणि त्याची दखल खऱ्या अर्थाने गुरुदेव सेवा मंडळ चोहोट्टा हे आवर्जून घेते.
सहा महिन्याच्या अगोदरचे कार्ड आहे. आता हे बदलून राहिले सगळे.
मी अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ केंद्रीय कार्यकारिणीचा
बस ShirishkumarPatil टाकलं तरी.
आहे ना, मी तुमचं ऐकत असतो.
सदस्य आणि वाङ्मय विभागाचा प्रमुख या नात्याने
आहे का मग?
मी ऐकत असतो.
सर्वप्रथम मी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ शाखा चोहोट्टा बाजार या पदाधिकाऱ्यांचं, या आयोजन समितीचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो.
चॅनलवर
या ठिकाणी आठवण होते आदरणीय आमचे आजोबा स्वर्गीय शंकररावजी पाटील, स्वर्गीय भीमरावजी पाटील आणि ज्यांचं दोन वर्षापूर्वी निधन झालं असे पंजाबरावजी यांच्या स्मृतीला उजाळा देऊन सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा
नाही ऑल करतात वेलमध्ये. म्हणजे हे जेव्हा रेकॉर्डिंग होतं तेव्हा
चोहोट्टा बाजार येथे भजन स्पर्धेचं आयोजन आपण मोठ्या ताकदीनं, हिमतीनं, संघटितपणे आणि सर्वांना सोबत घेऊन हे असं भव्य दिव्य आयोजन केलं.
हां अकरा कोटी व्ह्यूवर्स आहे
त्या आयोजनाच्या मागचा उद्देश तुमचा
बारापासून आहे ना चॅनल.
मला समजला. काल आमचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन बोलून गेले. वंदनीय Rashtrasant तुकडोजी महाराजांनी भजनाच्या माध्यमातून जी क्रांती केली, भजनाच्या माध्यमातून जनजागृती केली, भजनाच्या माध्यमातून समाज जागृती केली, एवढ्यावर आम्हाला थांबता येणार नाही.
जुने जुने जे माझ्याजवळ बनवले होते ना, सुरुवातीला नाही आहे इतकं क्लिअर. तीन चॅनल बदलले. आता आता स्पेशल यूट्यूबसाठीच घेतला.
तर वंदनीय Rashtrasant तुकडोजी महाराजांनी या भजनाच्या माध्यमातून हा देश स्वतंत्र करण्याची फार मोठी क्रांती केली आणि त्या क्रांतीची खऱ्या अर्थाने आपल्याला आठवण ठेवावं लागेल की नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस साली आपल्या स्वतःच्या गावापासून हातात Khanjari घेऊन हा भारत देश स्वतंत्र झाला पाहिजे, आता स्वस्त बसता येणार नाही, आणि म्हणून यावलीपासून सुरुवात केली तर चंद्रपूरपर्यंत, आणि त्या तीन महिन्याच्या कालखंडामध्ये अनेक भजन केले, जनजागृती केली आणि अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस साली इंग्रज सरकारने महाराजांना अटक केली.
ते काय आता क्वालिटी वाढत वाढत
कोणतं भजन होतं? पत्थर सारे बॉम्ब बनेंगे, भक्त बनेगी सेना, झाड झुडले शस्त्र बनेंगे, नाव लगेगी किनारे. खऱ्या अर्थाने ते त्यावेळेचे पत्थर बॉम्ब झाले, पण आजच्या युगामध्ये महाराजांनी खऱ्या अर्थाने माझे गुरुदेव सेवा मंडळाचे प्रचारक, माझे उपासक आता हे बॉम्ब बनतील आणि बॉम्ब बनून खऱ्या अर्थाने भजनाची जनजागृती गावागावात करतील, जिल्ह्या जिल्ह्यात करतील. एवढा उत्साह या मंडळीमध्ये दिसतो. मानोऱ्याला भजन स्पर्धा झाली, चिखलीला झाली. रात्री मी उद्घाटनाला वाडकी दोडकीला होतो. आपला भजन सेवा मंडळाचा एक प्रचारक रात्री त्या ठिकाणी येत असताना वणी रंभापूर फाट्यावर ॲक्सिडेंट गेला. खरं म्हणजे ते दुःख कोणा भाषेत सांगावं सांगता येत नाही, पण गुरुमाऊलीचा ध्यास इथलं भजन करून त्या ठिकाणी आला आणि तिथं पोहोचू शकला नाही. पहाटे चार पर्यंत तिथं होतो, पाच वाजता आलो, ध्यान केलं, सहा केलं आणि आता या ठिकाणी बारा वाजता येण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थाने हे जी परीक्षक मंडळी आहे, या परीक्षक मंडळीला तोडच नाही आहे, कोणी अपीलच करू शकत नाही. तुम्ही आयोजन मंडळीनं फार मुद्द्याला हात घातला. इकडले तिकडले बोलायच्यापेक्षा गुरुकुंजातलीच मंडळी बोलावायची, ज्यांच्या किशोरदादा अगळे आणि आमचे निलेशदादा या दोन्हीच्या माध्यमातून हजारो पोरं घडतात, तालासुरात घडतात, संगीतमय विभागाच्या माध्यमातून ध्यान प्रार्थना करतात. अशाच परीक्षकाला तुम्ही या ठिकाणी बोलावलं आणि ते या ठिकाणी या मंडळाचं परीक्षण करत आहेत. मी खऱ्या अर्थाने किशोरदादा आणि निलेशदादा यांचं अभिनंदन करेन, त्यांना धन्यवाद देईन की आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही तुम्ही वेळ काढला. मानधन हा विषय बाजूला ठेवा, कारण दोन्ही आमच्या संस्थेचे कर्मचारी आहेत, चांगल्या हुद्द्या पदावर आहेत, पण गुरुमाऊलीचं ज्या ज्या ठिकाणी काम होत असेल आणि आमच्यावर जर जबाबदारी असेल आणि संस्था जर आम्हाला पाठवत असेल, त्यासाठी खऱ्या अर्थाने घरावर तुळशीपत्र ठेवून ते काम केलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. म्हणून त्यांच्यासाठी मला वाटते आपल्याकडे दोन हात आहेत, आपण भरभरून त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं. तिसरा आमचा परीक्षक कराळेच आहे, वर्धा जिल्ह्यातला आहे. आणि म्हणून म्हणे म्हणे काल तुम्ही आले नाही, आमचे निलेशदादा आनंद म्हटलं एक कराळे असल्यानंतर दुसरा कराळे का आले? पण या भूमीला मी वंदन यासाठी केलं, माझे वडील स्वर्गीय वासुदेवरावजी कराळे हे पेटी मास्तर होते आणि मी सहाव्या वर्गात होतो तेव्हा फार मोठी भजन स्पर्धा या भागात या गावाला होत होती, तेव्हा मी आलो होतो. आणि म्हणून पुन्हा या व्यासपीठावर त्यावेळेस तर खाली बसेल होतो. गुरु माऊलीचा एवढा आशीर्वाद आहे की एक दिवस या व्यासपीठावर तू बोलशील गड्या, म्हणून या भूमीला मी वंदन केलं. संस्कार शिबिराच्या माध्यमातून मी दोन वेळा या ठिकाणी आलो आहे लांदुलकर महाराजच्या माध्यमातून. आणि म्हणून मी आयोजक मंडळीचं खऱ्या अर्थाने अंतकरणापासून अभिनंदन करेन. ही भजनाची क्रांती खऱ्या अर्थाने आपला देश परिवर्तन करणारी क्रांती आहे. आणि म्हणून जपानमध्ये महाराज गेले, जपानमध्ये Khanjari वाजली, जपानचा देश आणि तिथले पदाधिकारी मोहित झाले, हे कोण बाबा आहे? त्यावेळेस महाराजांना विनंती केली की महाराज तुम्ही आमच्या देशात राहा, तुमच्या खंजिरीच्या आवाजामध्ये तुमच्या वाणीमध्ये एवढी ताकद आहे, आम्ही तुमचा आश्रम काढा, वाटेल ते व्यवस्था आम्ही तुम्हाला देतो, अशी विनवणी घातली. त्या ठिकाणी निलेश दादा जर मी जर असतो ना, गाडी देतो, बंगला देतो, विमान देतो, चांगला आश्रम काढा, तर नक्कीच मी त्या ठिकाणी राहिलो असतो.
पण तिथेही महाराजांनी ठणकावून सांगितलं, मुझे प्यारा भारत मेरा. कोण होते Rashtrasant तुकडोजी महाराज? राष्ट्रपती भवनामध्ये भजन झालं. पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, त्यावेळेचं सगळं मंत्रिमंडळ, त्यावेळेस पंडितजीच्या मुखातून, देशाच्या पंतप्रधानाच्या मुखातून शब्द निघाले की महाराज तुमच्या खंजिरीमध्ये ताकद आहे, तुमच्या वाणीमध्ये ताकद आहे, तुम्ही चले जावच्या या आंदोलनामध्ये सक्रिय भाग घेऊन हा देश स्वतंत्र झाला आहे, तुम्हाला काय पाहिजे सांगा. मी देशाचा पंतप्रधान आहे, भारत देशातली घटना आहे. महाराज म्हणत, बाबूजी देना है तो एक ही दान दीजिए. बोलिए क्या चाहिए महाराज? जब किसानों की देखो भलाई, मैंने खुशियां मनाई. कोण होते Rashtrasant तुकडोजी महाराज? आणि म्हणून या Rashtrasant तुकडोजी महाराजांच्या भजनातून, एका एका शब्दातून अंगाला शहारे उभे राहतात. भजन हे मनोरंजनाचं साधन नाही आहे, भजन हे ज्ञानाचं अंजन आहे. या भजनाच्या माध्यमातून आमच्या गावाची आम्ही सुधारणा करू शकतो, आमच्या परिवाराची सुधारणा करू शकतो, आमच्या कुटुंबाची करू शकतो आणि सेवा मंडळाचं काम खऱ्या अर्थाने आम्ही चालू शकतो. एवढी ताकद या भजनामध्ये आहे. म्हणून सबसे ऊंचा है धन मेरा प्यारा भजन. आणि म्हणून भजन करणाऱ्यांना माझी विनंती आहे, भजन आपण जे करतो, रात्री वाडकी दोडकीला एक नियम टाकला दादा, भजनाच्या अगोदर आपण प्रार्थनाचं अष्टक म्हणतो. तिथं एक आम्ही सुरुवात केली, म्याटलं हे अष्टक आहे प्रार्थना गुरुदेव असेल बस झालं. म्याटलं हे भजन मंडळाला खऱ्या अर्थाने सकाळचं ध्यान आणि सामुदायिक प्रार्थना करतात की नाही हे परीक्षण करायला समजलं पाहिजे. म्हणजे काय करायचं? म्या म्हटलं भजन मंडळाच्या अगोदर आठ अष्टक जे अष्टक आहे त्यातल्या आठ कडव्याच्या चिठ्ठ्या टाका आणि त्यालाच एकाला उचलायला लावा, जे चिठ्ठी निघेल ते अष्टक म्हणून सुरुवात कर. हा नियम. त्याचं कारण असं आहे, अनेक भजन मग गचंड्या खात, प्रार्थनाच नाही. म्हणून महाराज बोलले, जो प्रार्थना न करी त्याचे भजन वेड्या परी. बोलले महाराज, माझ्या मनाचं नाही आहे. म्हणून माझी सेवा मंडळाच्या लोकाला विनंती आहे, भजनाच्या माध्यमातून गाव जागृती जरूर करा, पण सामुदायिक प्रार्थना खऱ्या अर्थाने ही उपासना आपल्या गावात सुरू करा. ये ज्योत जले हरदम हम ध्यान धरे तेरा. एवढी शक्ती, युक्ती, ताकद, बुद्धी आपल्याला सर्वांना मिळो अशी गुरुदेव चरणी प्रार्थना करतो. खऱ्या अर्थाने आपला अकोल्याचा आश्रम आहे श्री गुरुदेव सेवाश्रम.
आदरणीय शंकरराव बापू त्या ठिकाणी एकदा आले होते आणि म्हणून या एरियातले जे काही मंडळी येत असते त्यांनी कोणत्याही निमित्तानं तिथं जर आलं तर दैनंदिन ध्यान, प्रार्थना, गुरुवारचं भजन, एकादशीचं भजन उपक्रम चालू असतात. त्या उपक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं आणि सालाबादप्रमाणे हा उत्सव या ठिकाणी असाच सुरू ठेवावा. अखंड दानी अखंड यात्री मिळता ती तुकड्याला. तुम्ही फक्त नियोजन करा, लोकांपर्यंत जा. ही भगवी टोपी पाहून गुरुदेव त्यांना सद्बुद्धी देते आणि म्हणून तुम्हाला कशाची कमी पडणार नाही, एवढी ताकद या व्यासपीठामध्ये, या खऱ्या अर्थाने आयोजनामध्ये आहे असं मी सांगतो. सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. जय गुरु.
जय गुरु. धन्यवाद कराळे दादा, आपण मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. तर या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम संपलेला आहे.
खरोखर तर आभार मानणे हा एक फक्त प्रोटोकॉल असतो दादा, पण गोष्ट अशी असते की तुमच्यासारख्यांच्यामुळं आज तुम्ही एक बोलून गेले की तुम्ही सहाव्या वर्गात असताना बालमंडळामध्ये इथं आले होते, तर दादा त्यावेळेस आम्ही पाळण्यात सुद्धा नसू आणि ज्यावेळेला हे स्पर्धा आम्ही बघत होतो त्यावेळेला आम्ही फक्त तिथं भजन आहे आणि भजनासोबत भोजन आहे म्हणून आम्ही तिथं जात होतो. पण त्या भोजनाचं करता करता आमच्यावर एवढं संस्कार झालेत का आमच्या मनात हे शल्य होतं का आमचं जे आधारस्तंभ होते स्वर्गीय शंकररावजी पाटील बुंदे, स्वर्गीय भीमरावजी काका बुंदे, स्वर्गीय पंजाबरावजी वडाळ यांनी जो वेलू लावलेला होता त्या वेलूला कुठेतरी आमच्यामुळं आम्ही तो पूर्णत्वास नेऊ शकत नव्हतो. नियोजनाचा अभाव होता, काय करावं माहीत नव्हतं. मागच्या वर्षीचं पहिलंच नियोजन होतं. वास्तविक कोरोना काळाच्या आधीपासून आमचं नियोजन चालू होतं, परंतु कोरोनामुळे आम्हाला वेळ झाला म्हणून आम्ही मागच्या वर्षीपासून सुरुवात केली. आम्ही शिकतोय. परीक्षक मंडळींना सुद्धा विनंती करतो की आम्ही तुमचे विद्यार्थी आहोत, आम्ही तुमच्याकडून शिकण्यासाठी आहोत, आम्हाला आयोजनाचा अनुभव नाही. आमच्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर आम्हाला त्यांनी वारंवार क्षमा करावी. आणि दादांनी जे मार्गदर्शन केलं, दादांनी जे Rashtrasant आंबद्दल आपल्याला उपकृत केलं त्याबद्दल दादांचे आभार व्यक्त करतो. दादा इथं आले त्याबद्दल सुद्धा त्यांचे आभार व्यक्त करतो आणि पुढील कारवाई मंगेश सर करतील अशी विनंती करतो.
धन्यवाद. जय गुरु.